खडकीत एसटी चालक कंडक्टरला जबर मारहाण, बसचेही नुकसान, आरोपी सात जणांविरुद्ध गुन्हा दाखल. दौंड तालुक्यातील खडकी गावात मंगळवारी एसटी बस चालक आणि स्थानिकांमध्ये हाणामारी झाल्याची घटना घडली आहे. एसटी स्टँडवर बस चालकाने बस थांबव बस थांबवण्यास नकार दिल्याने हा संपूर्ण प्रकार घडला आहे. बस चालक ज्ञानोबा मुजाजी वाघमारे यांनी दाखल केलेल्या एफ आय आरनुसार प्रवीण काळे यांच्यासह स्थानिकां स्थानिकांनी बस थांबवली आणि चालक व वाहकाला मारहाण केली. त्यामुळे परिस्थिती आणखी बिकट झाली आणि चालक, वाहक, स्थानिकांमध्ये तुंबळ मार हाणामारी झाली आहे. अहमदपूर परळ या एस टी बसला दगड मारला. या प्रकरणात या प्रकरणी पोलिसांनी सात जणांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे आणि सध्या या प्रकरणाचा तपास सुरू आहे. आरोपींना अटक करण्यासाठी पोलीस आरोपींचा शोध घेत आहे. पुण्याच्या दिशेने जाणाऱ्या अहमदपूर परळ या एस टी बसला स्थानिकांनी दगड मारला. या घटनेनंतर एस टी चालक, वाहक आणि इतर स्थानिकांमध्ये बाचाबाची झाली. ही घटना खडकी गावाच्या हद्दीत सोलापूर पुणे हायवे हायवे रोडवर बस स्टॉपजवळ घडली आहे. खडकी गावातील बस स्टॉपला गाडी का थांबत नाही असे म्हणत आरोपींनी फिर्यादी व एस टी वाहक गोविंद चंद्रपालसिंह गहेरवाल यांनाही जबर मारहाण केली. स्थानिकांनी एस टी बसचे नुकसान केले. या प्रकरणी अधिक तपास दौंडचे सहाय्यक पोलीस फौजदार मलगुडे करीत आहेत.